भाजी करणार आहे. तेलामध्ये जिरे आणि मोहरी टाकलेलं आहे. त्यानंतर कांदा, हिरवी मिरची, कोथिंबीर, अद्रक हे बारीक करून घेतलेलं आहे आणि लसूण, खोबरं मध्ये लसूण, अद्रक, खोबरं, हिरवी मिरची टाकून घेतलेलं आहे. आता कढीपत्ता, तर हे छान परतून घ्यायचं आहे तेलामध्ये. महावीरचा स्पेशल फरसाण घेतलेला आहे, तर हा फरसाणाची भाजी करणार आहे. लागते गरमागरम चपाती सोबत. हळद टाकून घेते. लाल तिखट अर्धा चमच टाकून घेतलेला आहे. हा घरचा मसाला अर्धा चमच टाकलेला आहे. तर घरचा मसाला आणि लाल तिखट टाकलेला आहे. आता यामध्ये थोडासा हा मटन मसाला टाकून घेत आहे घरकुलचा. मसाले छान परतून घ्यायचे आहेत. टोमॅटो असेल तर एक टोमॅटो टाकायचा ह्या भाजीला, छान होती भाजी. पाहू शकता तेल सुटेपर्यंत छान असा परतून घेतलेला आहे या सगळा मसाला. त्याला पाणी टाकून उकळी आली ना पाण्याला, नंतर हे फरसाण टाकून घ्यायचं आहे. छान परतलेला आहे. यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. आता पाणी टाकून घेते. तर आता कमी गॅस करून उकळी येऊन द्यायची आहे याला. छान उकळी आलेली आहे. आता यामध्ये मी फरसाण टाकून घेत आहे. हे एक आहे आणि आणि गॅस लगेच बंद करायचा आहे आपल्याला. तर छान अशी आपली फरसाणाची भाजी खाण्यासाठी तयार आहे. तर छान अशी फरसाणाची भाजी खाण्यासाठी तयार आहे, या खायला.